विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. उमेदवार चाचपणीसाठी सुरुवातही झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातून ज्येष्ठ नेते Uttam Jankar यांना उमेदवारी मिळण्याचे संकेत दिलेत. त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सूचक असं विधान केलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा सोमवारी माळशिरसमध्ये होती. त्यावेळी जयंत पाटील म्हणाले, महाविकास आघाडीत अद्याप जागा वाटपाबाबत चर्चा झाली नाही, त्यामुळे इथून आत्ताच उमेदवार घोषित करणं उचित ठरणार नाही. पण उत्तम जानकरांनी आता महाराष्ट्रभर फिरलं पाहिजे. आमच्याकडे आता चांगले वक्ते नेते राहिले नाहीत, ते निघून गेलेत. पक्षात फूट पडल्यानंतर आम्ही नवीन नेतृत्व नेते तयार करण्यावर भर देतोय. त्यामुळे जानकर यांनी सातारा, सोलापूर, सांगलीसह राज्यभर फिरावं. तिथून तुम्ही 400% निवडून याल यात काही वाद नाही, पण तुम्ही फिरलं पाहिजे असं म्हणत पाटील यांनी माळशिरसमधून जानकरांची उमेदवारी फिक्स असल्याचं अप्रत्यक्षरित्या सांगितलंय. तसेच सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त जागा मागून घ्या, त्या सर्व निवडून आणू असा शब्दही मोहिते पाटील यांनी पाटील यांना दिलाय. दरम्यान 2019ला माळशिरसमध्ये भाजपाचे राम सातपुते आणि राष्ट्रवादीचे Uttam Jankar यांच्यात लढत झाली. त्यात सातपुते यांना 1,03,507 मतं मिळाली तर जानकरांना 1,00,917 मतं मिळाली होती. भाजपाची मोठी यंत्रणा असूनही जानकरांचा निसटता पराभव झाला. त्यानंतर जानकरही भाजपामध्ये गेले होते.